नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
त्याला हवी तशी विद्याशाखा कम्प्युटर सायन्स मिळत नसल्यामुळे, डोनेशन 5 लाख, 10 लाख, 15 लाख सांगितलेलं असल्यामुळे तो 2 ते 3 दिवसाने अत्यंत नैराश्यात होता. त्या नैराश्यातून त्यांनी आज सकाळी मौजे लाडसावंगी येथील आपल्या शेतामध्ये दोरीला गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. आम्ही आता त्यांना ठोस शासकीय मदत असो किंवा त्यांच्या मुलाला शासकीय नोकरीचं लेखी आश्वासन असो, याच्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार नाही, त्याचं पोस्टमार्टम होऊ देणार नाही. सरकार आणखीन किती मराठा तरुणांचे बळी घेणार आहे? उपेक्षित वंचिताला कोणी वाली आहे का नाही? न्याय आहे की नाही? शिक्षण हे परिस्थिती बदलू शकतं, परंतु शिक्षण घेण्याकरता अनुकूल परिस्थिती आहे का? इतके टक्के घेऊन सुद्धा या मुलांना नोकऱ्या मिळत नाही, या मुलांना चांगल्या हव्या त्या महाविद्यालयात ॲडमिशन मिळत नाही. याला जबाबदार कोण आहे? याच्यावर काय उपाययोजना होणं अपेक्षित आहे? अद्याप 2 वर्षभरापासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा सुद्धा या प्रक्रियेमध्ये सहभाग आहे, कारण बाबासाहेब भाऊ हा या आंदोलनात सुद्धा सक्रिय होता. डॉक्टर पंजाबराव पडूळ, लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.